हाय मंडळी, हे बघा मी मटक्यात बनवणार आहे चण्याच्या घुगऱ्या.
परत आता.
त्यासाठी चूल पेटवून घेते, मटक्यात आदान टाकते.
होय डे, होय डे. श्लोक डाळ भाताचा डाळ जाळ कुठं चाललाय?
ओ बापू.
त्या आंब्याच्या काड्या कुठं तरी मटकं चुलीवर ठेवते. काड्या तरी आंब्याच्या ती आणून आदान यायला झाकण ठेवते. उकळा आल्यावर आणि हे दी इकडे आणून दी दी लवकर. टाकू किती टाकू?
पण
आलंय. आता चणे टाकून घेते. चणे घेतलेत मी गावठी गावरान. आता झाकण ठेवते बघा. जाळ पण चुलीला व्यवस्थित लागलाय. हे बघा आता वीस ते पंचवीस मिनिटं झालेले आहेत. चण्याच्या घुगऱ्या तयार झाल्यात बघा. आता मी उतरून घेते. चिपटी बा तिथं. औ तेव्हा फोडणीसाठी मी परत ठेवायला. आता मटकं तापलंय, मी तेल टाकून घेते. एक कांदा कापून घेतलाय. का जाळ ग मग मिरची पावडर घेतली, लसूण कोथिंबीर वाटून घेतलेली, मग चणे टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेते. आलं लसूणचं हे पाणी थोडंसं ते पण टाकले. काढून घेते. झणझणीत चुलीवरच्या चण्याच्या घुगऱ्या तयार झाल्या.